आळंदीला गेले असेल, नसतील गेले तर एकदा जा. तिथे एक उत्सव असतोय, तिथे एक उत्सव असतोय आणि त्या उत्सवाच्या निमित्तानं तिथं नारळ बांधल्या जातात. माझ्याकडे त्याची क्लिप आहे बघा, मी तुम्हाला पाठवतो. एका नवसाचे नारळ असतात आणि ते काठीनं पाडल्या जातात आणि ते खाली नारळ पडला की तो नारळ घरी घेऊन जायचा. तो उत्सव असतो तिथं, इतका मोठा उत्सव असतो महाराज तिथं. आजही तिथं दोन बाजूला अँगल रोवलेले, वर असा आडवा आहे. मग तिथं ते त्याच्यासाठीच मुद्दा. काय पवित्र स्थान आहे, इतकं खास गाव आहे. मग कधीतरी आपण अधिष्ठान म्हणून तुम्ही एवढी पुण्यतिथी साजरी करता, मग एकदा कधीतरी वर्षातून एकदा जायचं. आता तुम्हाला सांगू का, आयुष्यामध्ये लवकर काहीतरी करायचं, कधीतरी आपल्याला पुन्हा थांबायचं, म्हणून कमी वेळामध्ये आपली ओढ लागली पाहिजे, वर्षातून एकदा गेलं पाहिजे. मग आपण ज्या अर्थानं त्या कुळात जन्माला आलो आणि मग म्हणून इथून पुढे सावध व्हायचं. अजून एक सुंदर उदाहरण सांगतो तुम्हाला, देण्यात येईल. आपल्या जीवनामध्ये आपले माणसं कळले पाहिजे, दुसरं कोणी कळो अथवा न कळो, आपले कळले आणि आपले तृप्त झाले की आपल्याला दुसऱ्याचं काय करायचं, आपलं महत्वाचं आहे. आपले जर आपल्यापासून तृप्त नसतील तर तुम्ही कुणाशीही बघा. आता ही मुलं आहे, लहान लहान पोरं आहे, त्यांना काय कळत नाही. ते बघा विराज आहे का रे इकडे? असंही कोणी हा इकडे कोणी लय खास. काय नाव तुझं? तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
कीर्तनकार.
त्यांना तर माहीत जिरवली असं बरं आहे, बरं आहे. ए पिल्लू, कीर्तनकार अभ्यासानं होईन का नशिबानी?
अभ्यास.
काय आवाज बाबा. ए बा, मम्मीनं गुरुवाराचा उपास धरावं का आजीला सांभाळावं?
आज.
आजीला वा होतंय कीर्तनकार. बरं बाळा, मला सांग, पप्पांना कष्ट केल्यावर पैसे मिळतील का बांधावर बसून?
कष्ट.
हा वा. मम्मीनं प्रयत्न केल्यावर स्वयंपाक होईन का खाटावर बसून?
प्रयत्न.
हा वा. नशिबानं बायको चांगली मिळेल का बघावं लागेल?
नशीब.
ए नशिबाने म्हणले त्याला अशी द्यायची, म्हणून अशी का मग नशिबात होती.
बघितलं, बस बाळा खाली हुशार आहे. ते मला म्हणे तू ये बाहेर. उठलं की मला बोली. पोरं घाबरत नाही तो लय कलाकार माल आहे. यांच्यामुळं मॅडम शाळेत जायच्या बंद झाल्या. ते काय साधा माल ओरिजिनल आहे का? आम्ही एकदा मॅडमला म्हणलं शाळेत तुम्ही येत नाहीत रोज का? म्हण मॅडम म्हणल्या रोज मला पोरं हसत येत, कशाला शाळेत येऊ? म्हणलं पोरं तुम्ही का म्हणून हसते रे मॅडमला? ती कार्टे म्हणले आम्ही कोणी हसत नाही, हा एकटा म्हणतोय आजची आली. त्याला कशा मुंगी आल्या आजची म्हणल्यावर. पोरं आहेत महाराज ते. अहो ते साधा माल नाही का, अवघड आहे. मला एक दिवशी कार्ट नाही आला, बाबा चला आमच्या घरी. मी म्हणलं कशाला? चहा घ्यायला. मी म्हणलं मी चहा नाही घेत. हे चला म्हणलं आमच्याकडे दूध आहे. मी गेलो, तुमच्याकडे दूध? म्हणले हा म्हशी दोन चार. म्हणला मी गेलो पाहिलं म्हशी. म्हणलं तुमच्या म्हशी दूध देतात का? <laughs> ते म्हणलं आपल्याला काढावं लागतंय. कार्ट लय आगाव असते ती, काय भरवसा नाही, बोलायला नाही, बोलता येत नाही, काय नाही, लय ताप. आणि सगळ्यात महत्वाचं, मुलं नसतील तर धन नाही. पहिला म्हणजे तुमचं खरं श्रीमंती काय हो? बरोबर आहे. तुम्हाला आवडतं काय? सोनं का मुलगा? सोनं नाही ना? धपक्यात म्हणले आवडतं नाही तर हे म्हणते महाग आहे.